नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras येथे रॅलीद्वारे डॉक्टर संजय बंग यांचा प्रचार सुरू. अनेक युवक व मतदार रॅलीत सामील. अवघे चार दिवस प्रचाराला उरले असताना प्रभाग क्रमांक दोनमध्ये डॉक्टर संजय बंग यांच्या प्रचाराचा रॅलीद्वारे झंझावात सुरू आहे. प्रभाग क्रमांक दोनच्या युवकांनी रॅलीमध्ये सामील होऊन नगराध्यक्ष पदाचे उमेदवार लक्ष्मीचंदन कलोसे, प्रभाग क्रमांक दोन अ च्या उमेदवार अंजली श्याम राऊत व प्रभाग क्रमांक दोन ब चे उमेदवार डॉक्टर संजय विजय कुमार बंग यांना मतदान करण्याची अपील केली.
धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण. सगळ्यांना आग्रहाची आणि कडकडीची विनंती आहे की आमच्या प्रभाग क्रमांक दोन अ आणि ब या प्रभाग क्रमांक दोन मध्ये आ, अंज- अंजली राऊत अ मधून, डॉक्टर संजय बंग ब मधून आणि नगराध्यक्ष पदासाठी सौ आ, पवार मॅडम यांना प्रचंड बहुमताने आपण विजयी करा. आणि आमच्या प्रभागात सगळ्यांमध्ये उत्साहाचं आणि अ, प्रसन्नतेचं वातावरण आहे. सगळे अ, सह मर्जीने, सह खुशीने प्रचारासाठी जुळत आहे. तरुण वर्गाचा पण डॉक्टर साहेबांना प्रचंड प्रमाणात अ, अ, पाठिंबा आहे आणि सगळ्यांना हशी खुशीचं वातावरण आहे. डॉक्टर साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी,
जय शिवाजी.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.